नमस्कार, मी सौ Namrata Sanjay Korde Pu. ल. उवाच या कार्यक्रमात गणगोत या पुस्तकातील दिनेश हे पात्र सादर करते. दिनेशची आणि माझी ओळख होऊन जवळजवळ सव्वा दोन वर्षे झाली. त्याहून जास्त होणे शक्यही नाही, कारण दोन तीन महिन्यापूर्वीच त्याला दोन वर्षे पूर्ण झाली. दिनेशच्या बारशाच्या दिवशी त्याचे नाव काय ठेवावे ही चर्चा चालली होती. दहा घरच्या सुवासिनी आणि कुमारिका होत्या. तेवढ्यात वय वर्षे तीनच्या शुभाताईने आपल्या भावाचे नाव काय ठेवायचं, मी सांगू मी सांगू करीत पु. ल. देशपांडे ठेवा असे सुचविले. साने गुरुजींनंतर बाळगोपाळात मीच लोकप्रिय आहे अशा सुखद विचारात होतो. तितक्यात तिच्या आत्याने पु. ल. देशपांडे का ग, आपण अशोक ठेवूया, अशोक असे म्हणताच शी, पु. ल. देशपांडेच पाहिजे का ग, इतक्या काळ्या मुलाचं नाव काय अशोक ठेवतात का? आपल्या आत्याला वेड्यात काढीत ती म्हणाली, चेहऱ्यावर ओढून ताणून हसू आणणे हे किती अवघड आहे याचा मला आणि आलेले हसू आवरणे किती बिकट आहे याचा त्या सगळ्या माऊल्यांना अनुभव आला. तात्पर्य, काळेपणा, लठ्ठपणा, निर्बुद्धपणा इत्यादिकांचे माप म्हणूनही त्या बालराज्यात मला किलोसारखा वापरतात. दिनेश हा माझ्या मेहुण्याचा मुलगा. आम्ही शेजारीच राहतो. हा वाढला माझ्याच अंगाखांद्यावर. मेहुणा म्हणजे माहिती आहे ना, बायकोच्या भावाचा मुलगा. एकतर माझ्या अंगाइतकी ऐसपैस जागा त्याला मुंबईत शोधून मिळाली नसती. दुसरे म्हणजे मी त्याच्या खेळण्याच्या वेळी रिकामा सामान्यतः माझी पाठ ही स्वतःला खेळण्यासाठी घडविण्यात आली आहे अशी त्याने वयाच्या पाचव्या सहाव्या महिन्यापासून समजूत करून घेतली आहे. मोठ्या लोकांच्या लहानपणीच्या आवडी ह्या मोठेपण लाभल्यानंतरच सोयीस्कर रीतीने रचल्या जातात. स्वतःचा देह संपूर्ण निसर्गावस्थेत ठेवून पायात आपल्या वडिलांचे बूट, त्याचे वडील डॉक्टर बरं का, आणि गळ्यात त्याचाच त्यांचाच एक मोडका स्टेथॉस्कोप घालून दिसेल त्याला तपाशीत सुटणे हा दिनेशचा लाडका खेळ आहे. पण ह्या लक्षणावरून तो पुढे नामांकित डॉक्टर होईल असे भविष्य मी तरी वर्तवणार नाही, कारण लहानपणी मी देखील राणीछाप पैसा गिळंकृत केला होता. म्हणून मी मोठेपणी फौजदारही झालो नाही, पी डब्ल्यू पी डब्ल्यू डीतही गेलो नाही आणि जकात कारकून, कस्टम ऑफिसर, रेल्वेत पार्सल कारकून, सब रजिस्टर, पट्टेवाला, फार काय मंत्री देखील झालो नाही.
फाक्याखेरीज काहीच खाण्याची जिथे नक्की शाश्वती नसते असा नट आणि लेखक झालो. गळ्यात तपासायची नळी घालून हिंडणे आणि खुर्च्या टेबलांपासून सगळ्यांना तपासणे हा दिनेशचा आवडता उद्योग आहे, हे खरे. फार वर्षांनी अलीकडेच मी आजारी पडलो होतो. माझ्या खोलीत एकाहून अधिक बाबा लोकांची गर्दी करायची नाही असा जमावबंदीचा हुकूम निघाला होता. दुपारचा मला जरा डोळा लागत होता. अशा वेळी माझ्या पोटावर डॉक्टर संपूर्ण नग्नावस्थेत बसले आणि कपाळावर स्टेथॉस्कोप लावून मला तपासू लागले. माझ्या अंगभर स्टेथॉस्कोपच्या कानात घालायच्या नळ्या खोचून झाल्यावर टेबलावरच्या पेन्सिलीने मला इंजेक्शन देण्यात आले. रिकाम्या कप्यातून कपातून कलूकलू औषध पाजण्यात आले. ते पिताना मी लल्लो म्हणून एक दोन चिमटेही झाले. आता रोग्याच्या उरावर बसूनच एवढी ट्रीटमेंट दिल्यावर बरे न होण्याची त्याची काय बिशाद आहे? हे सगळे चालू असताना चेहऱ्यावर विलक्षण गंभीरपणा होता. असला गंभीरपणा हिंदी मराठी सिनेमात डॉक्टरांचे काम करणाऱ्या आमच्या नटांना तरी आणता आला असता की नाही याची मला जबरदस्त शंका आहे. डॉक्टर आणि जज ही दोन कामे करायला आमच्या सिनेमावाल्यांना नेमके रोगी आणि आरोपी चेहरे असलेलेच लोक कुठे मिळतात कोण जाणे. गोष्ट सांगण्याचे काम त्याच्या माई आत्तेकडे असते. त्याला गोष्ट माई आत्ते सांगते. शिकवण्याचे गाणी शिकवण्याचे काम माझ्याकडे असते. मुलांना इतक्या लहान वयात सूर आणि बेसूर ओळखता येतात. आमच्या श्वशुरगृही जरा प्रोज मंडळींची संख्या अधिक. आधुनिक बाळगीतापासून मी त्याला शक्य तितका दूर ठेवण्याचा प्रयत्न करतो. पण त्याच्या दादाला आणि ताईला एक झुरळ रेडिओत गेलं आणि गवई होऊन बाहेर आलं हे गायला लागल्यापासून घरात रेडिओ, झुरळे आणि गाणे यात अभेद निर्माण झाला आहे. जिंकू किंवा मरू या गाण्याशी माझा बराच संबंध आला. रेडिओत माझा आवाज ऐकल्यापासून मी झुरळ होऊन रेडिओत जातो अशी काहीशी दिनेशची समजूत झाल्यामुळे मला मारायच्या हाकेत ए झुलल अशी भर पडली आहे. जिंकू किंवा मरू या गाण्याचे नाव झुललाचे गाणे असे झाले आहे. दुरान्वये झुरळामार्फत चिनी दुश्मनांपर्यंत हे गीत पोहोचवायला हरकत नाही. पण दिनेशने पहिले गाणे पाठ केले ते डिंकू किंवा मडू हे. एके दिवशी आपल्या आत्याला गाई गाई करताना तिच्या पाठीवर धपका घालीत डिंकू किंवा मडू चालले होते. त्याच्या पुढली ओळ झुललाला घाबरून पडू डिंकू किंवा मडू झुललाल घाबलून पडू ही रचना ज्येष्ठ बंधूंनी शाळेतून आणली असावी. कारण माणुसकीच्या हतलू शंगे ह्युत आमुचे हुडू डिंकू किंवा मडू या गाण्याने दोन महिने घरात दाणादाण उडाली होती. चीनी परवडले हो. दुपारी सामसूम झालेली असते. दिवाणखान्यात मी वाचत बसलेला असतो. समोरच्या आराम खुर्चीची आगबोट झालेली असते. मग सगळी माणसे तीत बसून रत्नागिरीला जातात. बंदरावर रत्नागिरीचे आप्पा आजोबा येतात. घटकेत बोट मालवणला जाते. तिथे आजोळ गोळा होते. काही वेळाने कोचाकडे मोर्चा वळतो. कोचाची अँबेसेडर होते. वडिलांच्या हॉस्पिटलातली बाळं बघायला शिवाजी पार्कला जाते. शिवाजी पार्कच्या बाबाचे नाव शहाजी पार्क आहे. हाही शोध दादाला शिवाजीचे शिवाजीचा बाप शहाजी हे पाठ करताना ऐकून लागला आहे. कधी त्या कोचाची बस होते आणि लानीच्या बागेत जाते. मी तोंडावर पुस्तक घेऊन पाहत असतो. खुर्च्यांचे हिव्व होतात. कोचाचा हत्ती होतो. फुलदाण्यांचे पोपट होतात. मग हत्तीशी ए कायले हत्ती वगैरे बातचीत होते. खुर्च्या टेबलांशी पुटूपुटू बोलता बोलता हत्तीच्या पाठीवरच माझा लुटलुटणारा दोस्त आडवा होतो. त्या दिवशीची सारी चिमुकली स्वप्ने हत्तीच्या पाठीवरून लानीच्या बागेत फिरता फिरता पाहिली जातात. कोचावरच्या दोन गुबगुबीत उशांमध्ये ही तिसरी उशी मिसळून जाते. जगातल्या साऱ्या कलानिर्मितीचे रहस्य हाती लागल्यासारखे मला वाटायला लागते. पण उडत्या म्हातारीच्या पिसांसारखे ते रहस्य चिमटीत सापडे सापडेपर्यंत निष्ठून जाते. बाळबोलीतल्या मंत्रांनी त्या दिवाणखान्याच्या राणीचा बाग झालेला एकच क्षण माझ्या हाती लागल्यासारखा झालेला असतो. एकच क्षण. तो क्षण घट्ट पकडून मला कोचाच्या हत्तीवरून फिरता येत नाही. झोपेच्या गाडीतून बागेतल्या सहलीलाही जाता येत नाही. अशा वेळी कोचात आपल्या चिमुकल्या देहाची मुटकुळी करून पडलेल्या त्या मुग्ध कलावंताच्या लालचुटूक पावलांचा मुका घ्यावासा वाटतो. अनिमिष नजरेने मी माझ्या निद्रिस्त मित्राकडे पाहू लागतो. काही वेळाने मला काहीच दिसेनासे होते, कारण माझ्या चष्म्याच्या काचेमागे कोणा अज्ञात आनंदाचे दहिवर दाटलेले असते. धन्यवाद.
एंड एकदम.